मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातल्या जिल्हा परिषदेच्या एकूण 771 जागांपैकी भाजपानं सर्वाधिक 225 जागा जिंकल्या आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं 165 तर शिवसेनेनं 162 जागा जिंकल्या आहे. महाविकास आघाडीत काँग्रेसनं 55, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं 43 तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं 26 आणि 20 जागा अपक्ष उमेदवारांनी जिंकल्या आहे. राज्यात 125 पंचायत समित्यांमध्ये एकूण 1462 जागांवर ही निवडणूक झाली. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये भाजप आणि महायुतीला मिळालेल्या यशाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केलं आहे. ग्रामीण आणि शहरी महाराष्ट्रातल्या लोकांना सुशासन आणि राज्याच्या गौरवशाली संस्कृतीला अनुसरून काम करणारी युती हवी असल्याचं सांगून पंतप्रधानांनी तळागाळातल्या पक्ष कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमाचं कौतुक केलं आहे. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या 12वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात होते आहे. या परीक्षेसाठी राज्यातून एकूण 15,32,478 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. कोणतंही दडपण न घेता उत्सवाच्या भावनेनं विद्यार्थ्यांनी परीक्षेला सामोरं जावं, अशा शब्दात शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी 12वीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहे. 150 दिवसांच्या ई-गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या जिल्हा परिषदांची घोषणा करण्यात आली आहे. पुणे, सांगली, ठाणे, नागपूर आणि नाशिक जिल्हा परिषदांनी 7 सर्वंकष निकषांवर उल्लेखनीय कामगिरी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी आणि त्यांच्या चमूंना हार्दिक अभिनंदन केलं आहे. दरम्यान याच कार्यक्रमातील कार्यालयीन मूल्यमापनात नागपूर जिल्हा परिषदेनं उत्कृष्ट कामगिरी नोंदवली आहे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नागपूर यांनी 200 पैकी 172.25 गुण मिळवत राज्यातील अव्वल 5 जिल्ह्यांमध्ये स्थान मिळवलं आहे. T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत पाकिस्ताननं भारतासोबत सामना खेळण्यास सहमती दर्शवल्याचं आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद ICCनं सांगितलं आहे. या स्पर्धेत भारत पाक सामना येत्या 15 तारखेला कोलंबो इथं होणार आहे. तापमान: नागपुरात आज 13.2 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.